अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर नवरात्री संपलेली आहे आणि आपण सगळेजण दिवाळीची वाट पाहत आहोत. पण त्याआधी, दिवाळीच्या आधी एक महत्त्वाचा जो सण येत आहे, सण म्हणण्यापेक्षा एक महत्त्वाचा दिवस, तो म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. आता दर महिन्याला पौर्णिमा ही येत असते, पण दर महिन्याच्या पौर्णिमेपेक्षा कोजागिरी पौर्णिमेला जास्त महत्त्व दिलं जातं. कारण बघा, या दिवशी म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र हा पृथ्वीच्या सगळ्यात जास्त जवळ असतो आणि त्यामुळे चंद्रप्रकाश जो आहे तो नेहमीपेक्षा लख्ख आणि जास्त पडत असतो पृथ्वीवरती. आणि याच दिवशी माता लक्ष्मी ज्या आहेत त्या समुद्रमंथनामधून प्रकट झाल्या होत्या. आणि या दिवशी माता लक्ष्मी ज्या आहेत त्या चंद्रावरून पृथ्वीवर येत असतात आणि कोण जागत आहे हे पाहत असतात आणि जागृत अवस्थेत असलेल्या लोकांवरती माता लक्ष्मी यांची कृपा होते. यासाठीच कोजागिरीला जागरण केलं जातं. पण बघा, जागरण करणं म्हणजे मसाले दूध बनवणं, मसालेदार पदार्थ बनवणं किंवा मग नृत्य करणं हे जरी असलं ना तरी या दिवशी माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, त्याचप्रमाणे चंद्र, इंद्र यांची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची जागरण करून विशेष सेवा केली जाते, कारण माता लक्ष्मींची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. आणि हा असा असा हा लक्ष्मीप्राप्तीचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस, मोठा दिवस यावर्षी सोमवारी म्हणजे सहा ऑक्टोंबर या दिवशी आलेला आहे. तर आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची सेवा करण्यासाठी कोणत्या वस्तू लागणार आहेत ते आपण बघायचे आहेत. या वस्तू जर तुमच्याकडे आधीच असतील तर तुम्ही त्याच वापरायच्या आहेत. जर नव्याने घेणार असाल तर तुम्ही आधी घेऊन म्हणजे कोजागिरीच्या आधी घेऊन कोजागिरीच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत या वस्तू. बघा, फक्त वस्तू घेऊन आपल्याला ठेवायच्या नाही आहेत, तर त्यावरती तेवढी सेवा देखील झाली पाहिजे. आणि फक्त सेवाच नाही करायची, आपल्याला मेहनत पण करायचीच आहे, ती आपल्याला सगळ्यांनाच करायची असते. पण आपण जी काही मेहनत करतो त्या मेहनतीला योग्य दिशा मिळण्यासाठी, त्याप्रमाणे यश मिळण्यासाठी आपल्याला या सेवा ज्या आहेत त्या वेळोवेळी वेळोवेळी करायच्या असतात. तर या वस्तू कोणत्या आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आता या वस्तूंमध्ये सगळ्यात पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची माता लक्ष्मी पाय चेपत असलेला फोटो, आता तुम्ही जसा व्हिडिओमध्ये पाहत आहात तसा फोटो ज्या घरात असतो त्या घरातून माता लक्ष्मी कधीच जात नाहीत. कारण बघा, श्रीहरी विष्णूंचं म्हणजे माता लक्ष्मींना काय प्रिय आहे, श्रीहरी विष्णूंची सेवा. तर ज्या घरामध्ये अशा प्रकारे फोटो माता श्रीहरी विष्णूंचा श्रीहरी विष्णूंची सेवा करत असलेला माता लक्ष्मींचा फोटो असतो त्या घरातून श्रीहरी विष्णू जे आहेत ते कधीच काढता पाया घेत नाही. आणि श्रीहरी विष्णू जिथे असतील तिथे माता लक्ष्मी ह्या स्थिर राहतातच. आता तुमच्या घरात बघा माता लक्ष्मींचा माता लक्ष्मींची मूर्ती किंवा फोटो जरी असेल तरी देखील हा जो फोटो आहे याला विशेष महत्त्व आहे. कारण बघा, माता लक्ष्मी ज्या आहेत त्या किती चंचल आहेत ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी श्रीहरी विष्णूंची सेवा करतानाचा हा माता लक्ष्मींचा फोटो आपल्याला अवश्य या कोजागिरी पौर्णिमेला घेऊन यायचा आहे.
आणि बघा, सेवा झाल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये जर जागा नसेल तर हा फोटो जो आहे तो व्यवस्थित स्वच्छ कपड्यामध्ये गुंडाळून तुम्ही व्यवस्थित जागी ठेवू शकता. कारण बघा, सत्यनारायण करण्यासाठी देखील आपल्याकडे विष्णूंचा फोटो असतोच आणि एवढे फोटो आपण आपल्या देवघरामध्ये नाही ठेवू शकत. त्यामुळे तुम्ही हा फोटो जो आहे तो आपली सेवा झाल्यानंतर एका स्वच्छ कपड्यामध्ये गुंडाळून आपण आपल्या आपल्याला हा फोटो जो आहे तो व्यवस्थित जागी ठेवायचा आहे आणि जेव्हा पुन्हा सेवा करायची असेल त्यावेळेला काढायचा आहे. आता दुसरी जी महत्त्वाची वस्तू आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे बघा कमळगट्ट्याची माळ. आता कमळगट्ट्याची माळ जी आहे ती माता लक्ष्मींना अतिशय प्रिय आहे. आ आपण जे विष्णू गायत्री मंत्र किंवा मग लक्ष्मी गायत्री मंत्र जो मंत्राचा जप करत असतो तो आपण तुळशीच्या माळेवर पण करू शकतो, पण कमळगट्ट्याच्या माळेवर जर तुम्ही केलात तर अतिशय उत्तमच आहे. त्यामुळे तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही कमळगट्ट्याची माळ जी आहे ती कोजागिरीच्या आधी घेऊ शकता. आता ही माळ जी आहे ती तुम्ही सत्तावीस मण्यांची माळ घेऊ शकता, कारण बघा एकशे आठ मण्यांची माळ जी आहे ती घ्यायला पण काही हरकत नाही, पण कमळगट्ट्याची माळ जी आहे ती खराब होते लवकर. त्यामुळे तुमची जर इच्छा असेल तर सत्तावीस मण्यांची माळ जी आहे ती तुम्ही ह्या कोजागिरी पौर्णिमेला घेऊ शकता. आणि ही कोणत्याही धार्मिक दुकानात, तुमच्या जवळच्या धार्मिक दुकानात पण तुम्हाला ही माळ जी आहे ती मिळून जाईल. यापुढची जी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे बघा श्रीयंत्र आपल्याला लागणार आहे. श्रीयंत्र बऱ्याच जणांकडे असेल, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी घेऊ शकता तुम्ही कोजागिरीला. आता श्रीयंत्र बघा आपण घ्यायचं आणि देवघरात आणून स्थापन करायचं फक्त असं नाही आहे, तर तुम्ही आपल्याला त्यावरती सेवा देखील करायची आहे, नुसतं आणून ठेवायचं नाही आहे. तर कोजागिरीच्या दिवशी आपण याच्यावरती सेवा करत असतो, पूजा करत असतो. त्यानंतर दिवाळीला देखील आपल्याला सेवा करायची असते आणि दर महिन्याला देखील आपण याची पूजा करत असतो. तर ह्या ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला कोजागिरीच्या वेळेला, कोजागिरीच्या दिवशी आणायच्या आहेत आधी आणि कोजागिरीच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत. त्यानंतर बघा कवड्यांची सेवा जी आहे ती आपल्याकडून जर नवरात्रीला झालेली नसेल, काही अडचणींमुळे जर तुम्हाला कवड्यांची सेवा जी आहे ती नवरात्रीला करायला जमलेली नसेल तर तुम्ही कोजागिरीच्या दिवशी पण को ही जी कवड्यांची सेवा आहे ती करू शकता. कवड्या ज्या आहेत त्या नसतील असतील तुमच्याकडे तर काही हरकत नाही आहे, नसतील तर तुम्ही घेऊ शकता क कोजागिरीच्या आधी आणि या दिवशी कोजागिरीच्या दिवशी देखील यावरती सेवा करू शकता, ज्या नवरात्रीमध्ये तुम्हाला जमल्या नसतील तर. कारण कवड्या ह्या माता लक्ष्मींना अतिशय प्रिय आहेत. तर ह्या ज्या कवड्या आहेत अशा कवड्या आपल्याला सात घ्या, तुम्ही नऊ घ्या, ह्या सफेद कवड्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत आपल्याला कोजागिरीच्या दिवशी. आणि या ज्या सफेद कवड्या आहेत त्या आपल्याला पिवळ्या करायच्या असतात. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण नवरात्रीला जे व्हिडिओ बनवले त्यामध्ये पण सांगितलेलं आहे कवड्यांची सेवा. तर ह्या ज्या कवड्या आहेत त्या आपल्याला सफेद कवड्या ज्या आहेत त्या पिवळ्या करायच्या आहेत. हळदीचं पाणी करायचं आणि त्यामध्ये ह्या कवड्या ज्या आहेत त्या टाकून ठेवायच्या, त्या कवड्या पिवळ्या होतात आणि ह्या पिवळ्या झालेल्या कवड्या ज्या कवड्या ज्या आहेत त्या आपल्याला सेवेसाठी वापरायच्या आहेत. कवड्यांची सेवा आपल्याला कोजागिरीला करायची आहे, त्यासाठी तुम्ही ह्या कवड्या ज्या आहेत त्या कोजागिरीच्या आधी घेऊ शकता.
तर या ज्या वस्तू आहेत तुम्ही आवर्जून आणा. जर तुमच्याकडे आधीच असतील तर तुम्हाला काहीच खर्च करायची गरज नाही आहे. पण घरामध्ये, आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मींचा जो फोटो आहे तो खरंच खूप महत्त्वाचा फोटो आहे. कारण बघा, ज्या घरात माता लक्ष्मी त्या घरामध्ये माता लक्ष्मी ज्या आहेत त्या स्थिर राहतात, कारण तिथे भगवान विष्णूंची सेवा होत असते आणि म्हणून हा फोटो अतिशय महत्त्वाचा आहे. नसेल तर तुम्ही नक्कीच घ्या. कमळगट्ट्याची माळ पण बघा, त्यावरती आपण नामस्मरण करू शकतो आणि माळ असली की आपली इच्छा पण होते सेवा करण्याची. आणि ही जी माळ आहे ती तुम्ही सत्तावीस मण्यांची, मगाशी सांगितल्याप्रमाणे सत्तावीस मण्यांची घ्या, एकशे आठ मण्यांची पण घेऊ शकता, पण ती खराब होते म्हणून तुम्ही जर घेणार असाल नवीनच तर मग सत्तावीस मण्यांची घ्या. आणि ही जी माळ आहे ती आपल्याला श्रीयंत्रावरती गुंडाळून ठेवायची असते. श्रीयंत्रावरती ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ती ह्यासाठी गुंडाळून ठेवायची असते कारण श्रीयंत्र जे आहे ते माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचं आसन आहे आणि आपल्या घरात जर श्रीयंत्र असेल तर त्यावरती जेव्हा आपण सेवा करतो करत असतो त्याचे अनुभव जे आहेत ते दीर्घकाळ आपल्यासोबत असतात. आणि या श्रीयंत्रावरती रोज आपल्याला कमळाचं फूल जे आहे ते वाहायचं असतं. पण बघा, रोज कमळाचं फूल फूल जे आहे ते आपल्याला आपली इच्छा जरी असेल तरी ते शक्य नाही आहे रोज कमळाचं फूल जे आहे ते वाहणं. आणि म्हणूनच ही जी कमळगट्ट्याची माळ आहे जी कमळाच्या बियांपासून बनलेली असते ती माळ आपल्याला ह्या श्रीयंत्रावरती जी आहे ती गुंडाळून ठेवायची असते. आणि म्हणूनच तुमच्याकडे जर नसेल तर आवर्जून ही माळ जी आहे ती या शुभ मुहूर्तावरती तुम्ही घ्या. माता लक्ष्मी यांचा हा जन्मदिवस आहे. समुद्र मंथनामधून या दिवशी माता लक्ष्मी ज्या आहेत त्या प्रकट झाल्या होत्या, म्हणूनच त्यांना प्रिय असलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून या दिवशी म्हणजे कोजागिरीच्या दिवशी आपल्याला घ्यायच्याच आहेत. माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या वस्तू या दिवशी आणून आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत. व्हिडिओतली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.